ग्रंथ श्री गजानन विजय अध्याय सोळावा श्री गणेशाय नमहा जय जयाजी परशुधरा हे जमदग्नीच्या कुमारा परशुरामा परमेश्वरा आता उपेक्षा करू नको तू सहस्रार्जुना ते दंडून केले द्विजांचे संरक्षण ब्राह्मणाचा अपमान सहन झाला नाही तुला आता मात्र डोळे मिटसी कार्य देवा ब्राह्मणांविषयी काय आहे लागली तुसी गाड निद्रा ये दवा म्हणून डोळे मिटू नका स्वस्त ऐसे बसू नका आणि बाणीचा प्रसंग देखा आहे हरी सांप्रत तुझ्या वशिल्यान वाचून अवघी कृत्य आहे तशी आर्य संस्कृतीचे रक्षण होणे ना तुझ्या विण गजानन माया अघटित कोण जाणे तिचं प्रत महाराजांचा एक भक्त पुंडलिक नामे मुडगावी हा शेगावची करी वारी समर्थांविषयी प्रेमभारी हमेशा त्यांचे चिंतन करी एका म्हणाले त्याच गावी भागाबाई एक ठाकरीन होती निष्ठा बसत नसे ती दांभिक होती फार सदा दंभाचा बाजार भरवून बोंदी नारी नर हाच धंदा तियेचा ती बोलली पुंडली काला तुझा जन्म वाया गेला काकी तू नाही केला सद्गुरु तो आपणाते ते गजाननाच्या वाऱ्या करसी सद्गुरु त्याला मानिसी परी त्याने सांग मंत्र कानी कथिला का अरे विधी वाचून गुरु न होत कधी जाण शेगावचा गजानन वेळा पिसा साच असे तुझा ताप बरा झाला म्हणून तू मानसी त्याला या काकताली न्यायाला बळी पुंडलिका पडू नको गिन गणात -गिन हे भजन पिशापरी आचरण कोणाचेही खाई जाणं ऐसा मुडी भ्रष्टतो म्हणून तुला सांगते चाल अंजन गावाते केजाजीच्या शिष्यात आपण दोघे गुरु करू उद्या त्यांचे कीर्तन अंजन गावी असे जाणं ते एका वया कारण उठून जाऊ प्रातःकाळी गुरु असावा महाज्ञानी शास्त्र चिंतामणी गुरु असावा परमगुणी भक्तिवंथाते दाविता यातील लक्षण एकही गजाननाच्या नसे ठाई म्हणून वेळ न करी काही चाल अंजन गावाते तो भोकरे पुंडलिक होता मनाचा भाविक भागीच्या भाषणे देख चित्त त्याचे घोटाळले त्याने ऐसा विचार केला उदयिक गंजन गावाला जाऊ कीर्तन ऐकण्याला पुढचा विचार पुढे करू ऐसा विचार करून भागीस बोलला जाण अंजन गावा लागून चाल येतो तुझ्या सभे दोघांचा विचार झाला पुंडलिक रात्री स्वस्त निजला तो तीन रात्रीला रा काय घडले ते का, का। पुंडलिकाच्या समोर एक पुरुष दिगंबर उभा राहिला साचार थेट समर्थांच्या परी पुरुष म्हणे रे पुंडलिका अंजन गावासी जातोस का गुरु कराया ते निका त्या भागीच्या सल्ल्याने जातोस तरी जावे त्वरित त्याचे नाव काशीनाथ तेथे जाता फिटेल भ्रांत तुझी वेड्या निष्ठये कानात काही बोलला म्हणून का तो गुरु झाला लोक कान गोष्टीला कितीतरी करतात मग ते एकमेकांचे काय गुरु होती साचे नादि दंभाचाराचे कान पुंडली का पडू नये तू इकडे करी कान मंत्र देतो तुझं कारण गणगण गन असे बोलून महाराज स्तब्ध झाले आणखी काय आहे अस ती मी आज पूर्वीन खास एस ऐकता पुंडलिकास आनंद अति झाला पाहू लागला निरकुन स्वप्नी त्या पुरुषा लागून तो पाहिले गजानन शेगावचे स्वामी पहा पुंडलिक म्हणे गुरुराया पादुका द्या ह्या मला सदया नित्य पूजा करावया या विन आणखी आसनसे बरे उद्या दोन प्रहर दिवस येता साचार पादुकांची पूजा कर ह्या मिल्या घे तुला पादुका द्या घ्यावयास स्वप्नी पुंडलीक उठून बसला तोच आली तयाला साक्षात जागृती श्रोते हो जागा होऊन पाहू लागला साचार तो कोणीच ना अखेर नाही पादुकांचा उलगडा काही होईना संशय मनीचा जाईना म्हणे स्वामीच्या भाषणा बाटला लागला आजवरी स्वप्नी येऊन दर्शन त्यांनी दिले मजकारण कशी भागी ठाकरेनं तेही स्वप्नी कथन केले तैसेच उद्या दोन प्रहरी पादुकांची पूजा करी ऐसे बोलले साक्षात्कारी त्यांचा समजू काय अर्थ किंवा नव्या पादुका करून म्या करावे पूजन ऐसे त्याचे आहे म्हण हे काही कळे ना मी पदीच्या मागितल्या पादुका त्या होत्या बल्या त्याच त्यांनी मसी दिल्या मग नव्या घेऊ कशास ऐसे नाना तर्क करी पुंडलिक आपल्या अंतरी तो इतक्यात आली घरी भागी ठाकरीनं बोलावण्या अंजनी गावी चाल आता मोक्ष गुरु करण्याकरता दिसू लागला आहे रस्ता अरुणोदयाचे प्रकाशे पुंडलिक म्हणे भागाबाई मी काही येत नाही मर्जी असल्यात तूच जाई अंजनगावा कारणे मी जो एकदा गुरु केला श्री गजानन महाराजाला तो न महारा दोन आता भला हाच माझा निश्चय ते एकता भागाबाई अंजनगावास गेली पाहिजे आता मुंड ठाई काय झाले ते का झ्यामसिंग राजपूत गेला होता शेगावात दर्शन स्वामींचे घेण्याप्रत दोन दिवस याच्या आधी तो जेव्हा मुंड गावाला येण्या परत निघाला तई बाळा भाऊला ऐसे बोलले महाराज या पादुका पुंडलिकासी द्याया दे याच्या बासी समर्थ आज्ञा होता ऐशी तैसेच केले बाळाने करी घेऊन पादुका झामसिंगाला बोलला देखा भोकरे जो का पुंडलिका तुमच्या गावीचा असे हो त्यास द्या नेऊन करावयासी पूजन ते झामसिंग ऐकून पादुका घेता चाला आला तो पुंडलिक भेटला वेशीत पुसू लागला त्या व्रत कुशलवृत्त समर्थांचे प्रसाद मला द्यावयासी काही दिला का तुम्हासी हे एकदा झामसिंग महाश्चर्य वाटले सवे घेऊन पुंडलिकाला झामसिंग घेऊन घरी गेला खोदून विचारू लागला तू ऐसे का विचारले पुंडलिकाने स्वप्नाची गोष्ट त्याला कथली साची ती एकदा काढल्या पुंडलिकाच्या हाती दिल्या त्याच अजून आहेत बल्या घरी दोन प्रहरी पूजून पुंडलिकाने केले जाण मनोभावे करून त्या प्रसादी पादुकांचे पहा श्रोते खरे संत सांभाळती आपले भक्त आडमार्गाने किंचित जाऊन देती तयाला निज भक्तांचे मनोरथ समर्थ कैसे पुरवितात ते येईल ध्यानात या कथे ते एकता एक वाज सनीय ब्राह्मण कबर राजा राम म्हणून होता धंदा करून अकोल्यात सराफीचा सोने चांदी भूसार घेणे देणे साचार मध्यम प्रतीचा सावकार हा राजाराम खबर असे या राजारामा प्रती महाराजांची होती भक्ती म्हणून त्याची संतती मानू लागली समर्था या कवरा कारण दोन पुत्र होते जाण गोपाळ त्र्यंबक म्हणून लवांकुशांसारखे कनिष्ठ पुत्र त्र्यंबकाप्रती भाऊ व्यवहारी बोलती तो हैदराबादे प्रति गेला डॉक्टरी शिकावया लहानपणापासून भाऊस होते देवध्यान म्हणजे त्र्यंबका लागून हे ये येथे विसरू नका काही संकट पडल्यावरी तो समर्थांचा आठव करी राहून त्या भानावरी मूसा नदीच्या काठाला एवच भाऊ भक्तिमान होता लहानपणापासून त्याचे दैवत गजानन स्वामी शेगाव ग्रामीणचे तो सुटी माझी आला घरी इच्छा उभली अंतरी जाऊन या शेगाव नगरी जीव घालावे महाराजा पदार्थ त्यांच्या आवडीचे करून या सर्वसाचे परी हे कायचे भाव याचे हाच विचार पडला की भाऊ म्हणे गुरुनाथा काय तरी करू आता मरून गेली माझी माता लहानपणीच दयाळा घरी माझे नाही कोणी एक बंधूची कामिनी जिचे नाव आहे नानी स्वभावता तापट तिचा माझा आहे ऐसेमणी आपणा करावी मेजवानी आपल्या आवडीचे करुणी पदार्थ सारे गुरुराया भाकरी ती जवारीची कांदा भाजी आंबाड्याची अन्न ऊन पिठले हिरवी मिरची ऐसे तयार करावे हे पदार्थ करण्याला सांगू कसा मी भाऊजईला हट्ट एक करण्याला माता तेच स्थान असे ऐसे विचार करीत भाऊ राहिला निवांत तो काही कामानिमित्त नानी आली ते ठाया नानी दिराला बोलली चिंता कशाची लागली मुखश्री ती मुलान झाली तुमची कशाने ये वेळा भाऊ वदे दीनवाणी काय तुला सांगू बहिणी माझे जे का आले मनी विचारते ये पूर्ण सत्ते वाचून होती पूर्ण म्हणून तुला सांगून काय करणे आहे गे नानी म्हणे त्यावर सांगून पहा एक वार तू माझा धाकटा दिर मशी पडदा ठेवू नये ज्येष्ठ भ्राता पित्या परी तत कांता माय खरी मानली पाहिजे साजरी ते तुम्ही जाणतसा ते एकूण भाऊ हसला नानी प्रती बोलता झाला नानी माझ्या मनाला आज ऐसे वाटते गजाननाच्या आवडीचे सर्व पदार्थ करून साचे आहेत ते तू जरी करशील तरी तुलाही लागेल पुण्य आणि होईल काम माझे त्या योगे ते एकता बोले ना दिराप्रती या का यासाठी हो संचित तुम्ही बैसलात सांगा आहे काय करणे मजला स्पष्ट शब्दाने काहीन आपल्या घेऊने कृपेने जाननाचा मग भाऊनी सर्व काही निवेद न केले तिला बाही तीही लागली लवलाही आनंदाने स्वयंपाका भाजी चून भाकर हिरव्या मिरच्या ओंजळ भर ठेवल्या आणून समोर आपल्या त्या दिराच्या भाकरी तीन कांदे तीन हरभऱ्याचे चून जाणं लोणी ठेवले माकून प्रत्येक त्या भाकरीला नाणी म्हणाली दिराला आता जा शे गावाला वेळ थोडका राहिला आहे पहा गाडीस ती गाडी चुकल्यावरी वाया जाईल तयारी भोजनाच्या वेळेवर गेला तरी उपयोग असे नानी बोलता भाऊ निघाला तत्वता पुसून या आपल्या ताता येता झाला स्टेशनासी तो गाडी बाराची निघून या गेली साची तेने चित्तवृत्ती भाऊची होती झाली शोकाकुल अति हिरमोड त्याचा झाला पाणी आले लोचनाला म्हणे महाराज का हो केला माझा ये काली मी मुडीच ही न दिन कोठून घडावे मला पुण्य आम्हा लाभ केवी माणसाचा अक्षम ऐसी कोणती चुकी झाली माझ्या हाती म्हणून माझी गुरुमूर्ती गाडी चुकली ये वेळा हाय हाय हे दुर्दैवा त्वा माझा सादिला दावा करी गुरुमेवा घडू न दिली आज तू ही माझी शिदोरी ऐशीच आज राहिली जरी नाही कर्णान तरी सत्य सत्य त्रिवाचा गुरुराया कृपाराशी नका लेकरासी हि शिदोरी सेवण्यासी यावे धाऊ न सत्व थोर आपुला अधिकार क्षणात पाहता केदार मग याया येथवर हो अनुमान करीचा मीन आज्ञा तुम्हा करीतो प्रेमाने हाका मारितो म्हणून या हा न होतो अपमान तुमचा किंचित तीन घंटे अजून अवकाश गाडी कारण तो वरी आपले भोजन होईल असे वाटते ऐसा विचार करीत तेथेच बैसला उपोषित चतुर्थ प्रहरी शेगावात आला तिहीच्या गाडीने कवर गेला दर्शना तई तो योगी राणा न करिता भोजना बैसला होता आसनी नैवेद्याची अतोनात ताटे होती मठात पक्वान्नी परिलुप्त ती वर्णावी कोठवरी कोणाच्या जिलब्या घीवर कोणाचा तो मोतीचूर कोणाची ती नुसती खिर श्रीखंड पुऱ्या कोणाच्या परी त्या नैवेद्याला समर्थांनी स्पर्श केला वरच्या वरी ताटाला बाळा आणि म्हणे हे करा ग्रहण गेला एक बाजून आपले न झाल्या जेवण साधवक्ता मिळतो बसा त्याची ते वाट पाहती करण्या आपणा विनंती त्यांची नसे होत जाती म्हणून मी बोललो तई महाराज म्हणती थांब जरा आग्रह नको करूच करा आज भोजन चौथे माझे होणार आहे रे मर्जी असल्यास ना तरी खुशाल जेवावे नैवेद्य घेऊन घरा जावे परवा नाही त्याची मला ऐसा प्रकार येथे झाला तो इतक्यात भाऊ आला समर्थ पाहता आनंदला भाऊ आपल्या मानसी दुरावलेली माय जेवी बाळके दृष्टी पाहावी झाले ऐसे देवी भाऊ कवरा कारणे समर्थांचे नमस्कार केला साष्टांग साचार उभा राहिला निकर, वाट पाहात आज्ञेची तो भाऊस पाहून समर्थ केले हास्यवदन बरेच दिलेस आमंत्रण हिका वेळ जेवण्याची तुझ्या भाकेत गुंतलो मी उपोषित राहिलो नाही अजून जेवलो आण तुझी शिदोरी ऐसे महाराज बोलता हर्षलासे कवर चित्ता म्हणे काय करू गुरुनाथा गाडी चुकली बाराची कवरास म्हणे बाळा भाऊ आता नको दुःखित हो काय आणले आहेस पाहू समर्थांशी जेवावया ऐसे एकता सत्वरी कांदे भाजी भाकरी कवराने ठेवल्या समोरी स्वामी गजाननाच्या त्यातील भाकरी दोन समर्थ केल्या भक्षण एकीचा तो प्रसाद म्हण अवघ्या भक्ता वाटली तो प्रकार पाहता आश्चर्य झाले समजता कळली स्वामींची योग्यता खरेच भक्तवत्सलते जेवी हस्तिनापुरात भगवंताने ठेविला हात सोडून पक्वांना नात विदुराच्या तैसेच येथे झाले आज आमचे पक्वान नाही रुतले भाकरीवरी गुंतले चित्त स्वामींचे भाऊंनी घेतला समर्थ प्रसाद शेगावला सद्भाव जेथे उदेला तेथे असेच होणार समर्थ बोलले कवरासी जा आता अकोल्यासी पास होशील पुढच्या वर्षी तू डॉक्टरी परीक्षेत भाऊ म्हणे गुरुराया आपली असू द्यावी दया यावीन दुसरे मागावया मीन आलो ठाई आपले हे दिव्य चरण हेच माझे धनमान सर्वदा गडो चिंतन आपल्या दिव्य मूर्तीचे थैसे बोलून अकोल्याला भाऊ कवरण निघून गेला समर्थ आपल्या भक्ताला नुपेक्षती कधीही शेगावीचा राहणार तुकाराम शेगोकार एक होता भाविक नर कृषी कर्म करीतसे घरची गरिबी होती खरी काम करोनी शेतांतरी अस्तमानाचे अवसरी दर्शना यावे मठात तिलिम द्यावी भरून घ्यावे पदांचे दर्शन काही वेळ बसून जावे पुन्हा शेताते ऐसा नित्यक्रमतयाचा बहुत दिवस चालला साचा घाला विचित्र दैवाचा तो नकोणा सोडतसे जे जे असेल दैवात ते ते श्रोते घडून येत दिनी शेतात असता तुकाराम आपुल्या तो एक आला शिकारी बंदूक द्याच्या खांद्यावरी नेम धरून मारी छर्रे घारुणी बंदुकीत ती प्रभा तिची होती वेळा सूर्य नुकदा उदयाला तुकाराम होता वैसलेला आपुल्या शेती शेकत तो त्याच्या मागे कुपाटीला एक होता बसलेला सशा शुभ्र तो चिपडला शिकारीच्या दृष्टीस त्याची शिकार करण्यावाली शिकाऱ्याने आबुले नेवधरणी झाडली खांद्यावरील बंदूक त्या योगे ससा मेला एक छर्रा लागला तो तुकाराम माळ्याला कानामागे औचित छर्रा मोठा जोरदार मस्तकी शिरला अखेर थकले अवघे डॉक्टर प्रयोग करून त्याचे वरी काही केल्या निघेना छर्रा तो डॉक्टरांना होऊ लागल्या यातना तुकारामासी अतिशय मस्तक दुखे अहोरात्र निद्रा न लागे किंचित नवस सायास केले बोहत परिगुण येईना ही अवस्थेत यावे त्याने मठात तो समर्थांचा एक भक्त ऐसे बोलला तयाला डॉक्टर वैद्य सोडा आता साधूची या सेवे परता नाही उपाय कोणता उत्तम या जगामध्ये कृपा त्यांची झाल्यास चुकेल हा तुझा त्रास झाडी तुझा आसपास या मठाच्या नित्य तू तेव्हा सेवाही घडेल पुण्य तेही लादेल कृपा झाल्या होशील त्रासापासून मोकळा मात्र आपल्या पित्यापरी दांभिकतेनं हे नागरी शुद्ध भाव अंतरी सर्व काळ धरावा ते तुकारामासी मानवले झाडणे त्याने सुरू केले अवघ्या मठास ठेविले स्वच्छतेने आरशापरी ऐशी चौदा वर्ष झाली तुकारामाची सेवा बरी तई गोष्ट घडून आली एशारती श्रोते हो झाडता झाडता कानातून छर्रा पडला गळून जैसी काती ती दाबिता सुटे आंठोळी तैसे साच येथे झाले छर्रा पडता थांबले दुखावयाचे मस्तक भले ऐसा प्रभाव सेवेचा ही सेवा झाडण्याची अखेरपर्यंत केली साची विण कवणाची परमार्थीनं निष्ठा बसे ती एकदा बसल्यावर मग मात्र होते स्थिर संत सेवा महाथोर हे भाविकजाणती स्वस्ती स्री स्री गजानन विजय नामे ग्रंथ तारक होत भाविकन प्रत इति श्री गजानन विजय विजयग्रथस षोशोध्याय